स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण Kolhapur special masala toast बघणार आहोत. झटपटीत आणि चणचणीत असे टोस्ट होते. तुम्ही स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. 4 वाजता छोट्या भुकेसाठीही खाण्यासाठी छान लागते. बेसन पीठ घेतलेलं आहे 2 छोट्या वाट्या. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, ओवा आणि लसूण याची पेस्ट टाकलेली आहे. 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, थोडं थोडं पाणी घालून, ज्याच्याकरून त्याच्यामध्ये घुटळ्या नाही राहायला पाहिजे. एकदम स्मूथ असं बॅटर आपलं तयार झालं पाहिजे आहे. हे आता आपलं इथे बॅटर रेडी आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा मीठ टाकून मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. याच्यासाठी पेटीपाव असेल तर उत्तमच, पण नसेल तर साधा ब्रेडही तुम्ही घेऊ शकता. त्याचे मधोमध 2 स्लाइस करून एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. आणि आपण जे मिश्रण तयार करतो त्या त्या ब्रेडला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे. कोटिंग हे व्यवस्थित झालं पाहिजे, जेणेकरून तेल आतमध्ये नाही गेलं पाहिजे. आपण जेव्हा त्या फ्राय करू तेव्हा कोटिंग करून झाल्यानंतर तुम्ही वरतून थोडेसे तीळही टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही चालतील, ऑप्शनल आहेत. आपण हे मिश्रण तयार करताना तीळ अगोदर टाकले होते. आपण एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण एक कोटिंग करून थोडे त्याच्यावरती गार्निशिंगसाठी तीळ टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर ते तापलेल्या तेलामध्ये टाकणार आहोत. तेल हे तापलेलं पाहिजे आहे, जास्त कोमट तेल नको आहे. कोमट तेल असेल तर ब्रेड तळाला चिकटू शकतो, त्याच्यामुळं चांगलं कडकडीत तापलेलं तेल पाहिजे आहे. जास्तही कडकडीत नको, नाही तर करपण्याची शक्यता असते. व्यवस्थित अशा टोस्ट आपल्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा प्रकारे इथं टोस्ट आपल्या तळून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. त्यानंतर आपण ज्या आपल्या दुसऱ्या टोस्ट आहेत त्याही घालून व्यवस्थित तळून घेणार आहोत. शक्यतो एक चमचा घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला टोस्ट व्यवस्थित पलटी करता येतील. जर का तुम्ही मोठी कढई ठेवणार असाल तर झारा घेतला तरी हरकत नाही. माझं पॅन छोटा आहे त्याच्यामुळे मी चमचा घेतलेला आहे आणि एक उलातणे घेतलेला, नंतरून झाऱ्यामध्ये काढून घेणार आहे सगळं टोस्ट. आपला चमचमीत अशा झणझणीत टोस्ट तयार आहे. त्याला तुम्ही चहासोबतही खाऊ शकता, खायला अगदी छान लागतात.